थकलेल्या मनाला नवीन उभारी द्या. मानसिक थकवा हा केवळ कामाच्या ओझ्यामुळेच येत नाही, तर सततच्या तणावामुळे, असमाधानामुळे आणि जीवनातील अनिश्चिततेमुळे येतो. असे मन थकलेले असते तेव्हा त्याला नवीन उभारी देण्याची आवश्यकता असते. मानसिक आरोग्यावर संशोधन करणाऱ्या तज्ज्ञांनी यावर अनेक उपाय सुचवले आहेत. या लेखात आपण मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून थकलेल्या मनाला नवीन ऊर्जा देण्याचे उपाय पाहणार आहोत. थकलेल्या मनाची लक्षणे. मन थकलेले आहे हे ओळखण्यासाठी काही विशिष्ट लक्षणे दिसून येतात. उत्साहाची कमतरता, आधी आवडणाऱ्या गोष्टींमध्ये रस कमी होतो. थकवा आणि आळस, शरीर शिथिल वाटते आणि काम करण्याची इच्छा राहत नाही. भावनिक अस्थिरता, चिडचिड, अस्वस्थता, रडू येणे, निराश वाटणे. एकाग्रतेचा अभाव, कामात लक्ष लागणे कठीण होते, निर्णय घेण्यास अडचण येते. झोपेच्या समस्या, झोप न लागणे किंवा सतत झोप येणे. सामाजिक दुरावा, मित्र, कुटुंब यांच्याशी संवाद टाळला जातो. मानसिक थकव्याची कारणे. नंबर एक, मानसिक तणाव आणि चिंता. अतिविचार आणि भविष्याची चिंता ही मानसिक थकव्याची सर्वात मोठी कारणे आहेत. संशोधनानुसार सतत चिंता करत राहिल्यास मेंदूतील कॉर्टिसोल हा तणाव निर्माण करणारा हार्मोन जास्त प्रमाणात तयार होतो, ज्यामुळे थकव्याची भावना वाढते. नंबर दोन, भावनिक ओझे. भावनांना दडपून ठेवणे, सतत जबाबदाऱ्या पार पाडणे आणि दुसऱ्यांची काळजी घेणे यामुळे मनावर जडपणा येतो. इमोशनल एक्झॉशन ही संज्ञा मानसशास्त्रज्ञ वापरतात, जी अशा प्रकारच्या मानसिक थकव्याचे वर्णन करते. नंबर तीन, सामाजिक आणि व्यावसायिक दबाव. कामाचा ताण, ऑफिसमध्ये स्पर्धा, घरगुती जबाबदाऱ्या आणि समाजाची अपेक्षा यामुळे मानसिक थकवा निर्माण होतो. बर्नआउट सिंड्रोम हा मानसिक आरोग्यावरील एक गंभीर परिणाम यामुळे दिसून येतो. नंबर चार, अपूर्ण झोप आणि चुकीचा आहार. संशोधनातून सिद्ध झाले आहे की झोपेची कमतरता मेंदूच्या कार्यक्षमतेवर परिणाम करते. तसंच जीवनसत्वे आणि मिनरल्सची कमतरता असलेल्या आहारामुळे देखील मन अधिक थकलेले वाटते. नंबर पाच, अपयशाची भीती आणि असमाधान. आपल्या अपेक्षा पूर्ण न झाल्यास मनात निराशा आणि असमाधान निर्माण होते. अशा वेळी आपला आत्मविश्वास आणि मानसिक ऊर्जा कमी होऊ लागते. थकलेल्या मनाला उभारी देण्यासाठी मानसशास्त्रीय उपाय. नंबर एक, सकारात्मक विचारसरणी विकसित करा. मानसशास्त्रज्ञ कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी या उपचार पद्धतीत सकारात्मक विचारसरणीवर भर देतात. त्यानुसार मनातील नकारात्मक विचारांवर प्रश्नचिन्ह निर्माण करणे आणि त्यांना सकारात्मक विचारांमध्ये बदलणे आवश्यक आहे. नंबर दोन, छोट्या आनंदावर लक्ष केंद्रित करा. सतत मोठ्या गोष्टींचा विचार केल्याने तणाव वाढतो. त्याऐवजी रोजच्या छोट्या आनंदाचा अनुभव घ्या. उदाहरणार्थ, निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवा, संगीत ऐका किंवा आवडता पदार्थ खा. नंबर तीन, ध्यान आणि श्वासोच्छवास तंत्राचा वापर करा. माइंडफुलनेस मेडिटेशन आणि डीप ब्रीदिंग ही तंत्रे मानसिक थकवा दूर करण्यात प्रभावी ठरतात. संशोधनानुसार ध्यान केल्याने मेंदूतील सेरोटोनिन आणि डोपामिन यांसारखे आनंददायक हार्मोन सक्रिय होतात. नंबर चार, शारीरिक हालचाल आणि व्यायाम.
व्यायाम केल्याने शरीर आणि मन दोन्ही ताजेतवाने होते. न्यूरोसायन्सच्या अभ्यासानुसार शारीरिक हालचाल केल्याने मेंदूमध्ये एन्डोर्फिन्स नावाचे आनंददायी रसायन स्रवते, जे मानसिक ताजेतवानेपणा आणते. नंबर पाच, पुरेशी आणि नियमित झोप घ्या. झोपेचा तुटकपणा मानसिक थकव्याचे एक मोठे कारण आहे. मानसशास्त्रज्ञ सुचवतात की रात्री सात ते आठ तासांची नियमित झोप मानसिक स्वास्थ्यासाठी आवश्यक आहे. नंबर सहा, स्वतःसाठी वेळ काढा. स्वतःसाठी वेळ घेणे म्हणजे स्वप्रेमाची सेल्फ केअर प्रक्रिया. आपण जेव्हा स्वतःच्या मनाची काळजी घेतो तेव्हा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक राहतो. नंबर सात, मित्र, कुटुंब यांच्यासोबत वेळ घालवा. मानसशास्त्रज्ञांच्या मते सामाजिक संवाद आणि नातेसंबंध हे मानसिक थकवा दूर करण्यासाठी महत्त्वाचे असतात. आपल्या प्रियजनांसोबत बोलल्यानंतर मानसिकरित्या हलके वाटते. नंबर आठ, आपल्या भावना मोकळ्या करा. एक्सप्रेसिव्ह रायटिंग हे तंत्र मानसिक थकवा दूर करण्यासाठी प्रभावी ठरते. संशोधन दर्शवते की आपल्या भावनांना शब्दरूप दिल्यास मन हलके होते. नंबर नऊ, बदल स्वीकारण्याची मानसिकता ठेवा. परिस्थिती नेहमी आपल्या मनासारखी घडत नाही. मानसशास्त्रज्ञ सांगतात की ॲक्सेप्टन्स आणि कमिटमेंट थेरपी ही पद्धत आपल्याला परिस्थिती स्वीकारण्यास मदत करते आणि त्यामुळे तणाव कमी होतो. नंबर दहा, प्रोफेशनल मदत घ्या. जर मानसिक थकवा खूप जास्त असेल आणि तो दूर होत नसेल तर मानसशास्त्रज्ञांची मदत घेणे आवश्यक आहे. थकलेल्या मनाने जीवनाकडे नव्याने कसे पाहावे? नंबर एक, स्वतःला दोष देणे टाळा. अपयश आले तरी स्वतःवर कठोर होऊ नका. चुका झाल्या तरी त्या स्वीकारून पुढे जाणे महत्त्वाचे आहे. नंबर दोन, भविष्याबाबत लवचिक दृष्टिकोन ठेवा. सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या घडणार नाहीत हे समजून घेणे आवश्यक आहे. नंबर तीन, स्वप्न आणि उद्दिष्टे पुन्हा ठरवा. कधीकधी जुन्या स्वप्नांपेक्षा नवीन स्वप्ने आणि उद्दिष्टे आपल्याला अधिक आनंद देऊ शकतात. नंबर चार, रोजच्या छोट्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करा. आपण रोज थोडा जरी सकारात्मक बदल केला तरी त्याचा मोठा परिणाम दिसू शकतो. थकलेल्या मनाला उभारी देण्यासाठी मानसिक आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहता योग्य विचारसरणी, ध्यान, व्यायाम, भावनिक संवाद आणि पुरेशी विश्रांती यामुळे मन ताजेतवाने होते. जर मानसिक थकवा दीर्घकाळ टिकत असेल तर तज्ज्ञांची मदत घेणे हा सर्वात उत्तम पर्याय ठरतो. मन ही सर्वात मोठी शक्ती आहे. ती जर थकली असेल तर तिची काळजी घेणे हे आपले सर्वात मोठे कर्तव्य आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.